नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. सातव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठ्या आनंदाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता संदर्भात. खरं तर राज्य कर्मचारी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीची वाट पाहत आहेत. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% इतका असून यामध्ये आणखी 3 टक्क्याची वाढ होणं अपेक्षित आहे. दरम्यान आता या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मंडळी, केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै 2024पासून 53% एवढा केला आहे. याबाबतचा निर्णय ऑक्टोबर 2024मध्ये झाला, पण ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024पासून लागू करण्यात आली होती. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% एवढाच होता. यानुसार आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50% 53% होणं अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील जुलै महिन्यापासून ही वाढ लागू होणं अपेक्षित आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून 53% दराने महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. पण याबाबतचा निर्णय हा जानेवारी महिन्याच्या अखेरीस घेतला जाईल आणि जानेवारी महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने डीए वाढीचा आणि महागाई भत्ता थकबाकीचा लाभ मिळेल असं बोललं जात आहे. येत्या काही दिवसांनी राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न होईल आणि या बैठकीत याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नक्कीच सरकारने लवकरच आपल्या मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करून याबाबतचा निर्णय घेतला तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी भेट ठरणार आहे. मकर संक्रांतीचा पर्व साजरा केला जात आहे आणि अशा परिस्थितीत जर निर्णय झाला तर नक्कीच ही राज्य कर्मचाऱ्यांसाठी मकर संक्रांतीची भेट ठरणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार जर सरकारने जर येत्या काही दिवसात याबाबतचा निर्णय घेतला तर राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार धर्तीवर वाढीव 3% DA वाढीचा लाभ आणि जुलै ते डिसेंबर या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये महागाई भत्ता थकबाकीचा लाभ जानेवारी पेढी आणि फेब्रुवारी वेतन आणि पेन्शन वेतनासोबत देण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.